Hello hi guys, Pallavi Shete या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन आहे. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. माझं छोट्याच ब्लॉग आहे. मी चाललेले आहे पोराला शाळेला सोडायला. बघू शकताय वातावरण कसं आहे ते बघा. हे हाय कर सगळ्यांना, हाय कर. ते बघा छोट्यावाला कसं चाललंय. मोठ्यावाल्याला सोडते, हाय दुसरीला आहे. आणि एक दुसरा आता एक मुलगाला घेऊन येते, ह्याला सोडून येते. त्याची शाळा भरते बारा वाजता, पण त्याची दुसरं दोन नंबरचं आता साडे अकराला सुटते ना, त्यामुळं थोडं मला लवकर जावं लागते. बघू शकताय पावसाच काय तर आता पाऊसच नाही असं वाटतंय की उन्हाळ्याचा दिवसाचं एवढं ऊन आहे. तिथं तुम्हाला माहिती आहे ना पुण्यात धायरेश्वर मंदिर, तिकडं माझं चव्हाण स्कूल आहे माझं पोराचं, तिकडे त्याला सोडायला चाललेलं आहे. खूप बघू शकताय किती छान आहे वातावरण, बघू शकता. हाय गाईज, खूप खूप म्हणजे खूप भारी वाटते असे व्हिडिओ बनवायला मला. चला माझं दुसरं ब्लॉग आहे. डेली माझं डेली माझं ब्लॉग येत जाईल तुम्हाला. बेल आयकॉन दाबा, विसरू नका, शेअर करा. पळ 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 पळ, चल चल बरं पळ, चल चला आदर चल. बघू शकताय तुम्ही ह्या लाईनीला यायचं म्हणजे <laughs> ह्या रोडला कसं आहे रोजचं. मी काय इकडं यायला त्याला सोडायला पण येत नाही, आणायला पण येत नाही. माझे मिस्टर येतात घ्यायला सोडायला, त्यांचं रिक्षा आहे ना, ते रिक्षामध्ये घेऊन जायचं आणायचं त्यांनीच करतात. मी आज आज मी पहिल्यांदा आलं आहे, म्हणजे त्यांनी दुसरीकडं खूप लांब गेलेत ना, भाडं घेऊन गेलं, त्यामुळं मला यायचं यावं लागलं. आता त्या मुलगाला घेते आणि ह्याला सोडते. जाता जाता टेलरवालीकडं जायचं आहे, थोडं कपडेसुद्धा फिटिंग करून घ्यायचं होतं. बघू शकता इथे पेरूचं झाड आहे, पेरूसुद्धा लागलेलं आहे. इथं पेरू लागलेले आहेत. तर शेतातला माणूस ओरडाल मला मी पेरू घेतले तर. चांगलं आहे पेरू, पण मोठे मोठे दिसतात का रे पेरू? कुठं नाही दिसत. चल चल चल, आंब्याचं झाड.
आंबा
चला आता आंब्याचं सीझन संपलं. बघू शकताय पिल्लू कसं चाललंय बरं का मैत्रिणींनो. तुम्हाला बोलायचं असं आहे म्हणजे मला एवढं कॅमेऱ्यासमोर बोलायचं डेअरिंग पण होत नाही आहे. माझा दुसरा ब्लॉग आहे. मला सगळेजण तुमची सपोर्टची खूप खूप गरज आहे, मला सपोर्ट करा. तीन मुलं आहेत, मी बाहेर तरी कामाला जाऊ शकत नाही. घरीच माझा हा यूट्यूबचं चॅनल, मी छोटंसं चॅनल माझं चालू केलेलं आहे. तुमचे सगळ्यांची खूप सपोर्टची गरज आहे. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. रोज रोज माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. बाय गाईज सगळ्यांना.